नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सातारा गोट फार्ममध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आजसुद्धा आपण शेळ्यांसाठी आपल्या शेतातील पाला घेऊन आलो आहे. झाडपाला शेळ्यांना उपयुक्त आहे. वेगवेगळ्या झाडांचा पाला. या पाल्याला आपण ओळखता का? काय म्हणता तुमच्या भागामध्ये? आमच्या भागामध्ये या पाल्याला आईनाचा पाला. आईन हा झाड आहे, आईन म्हणून झाड, त्या झाडाचा पाला आहे. तुमच्याकडे या पाल्याला काय नाव आहे किंवा या झाडाला कमेंटमध्ये नक्की सांगा. या अशा पद्धतीने असतात, लांब पानं असतात. अजून एक आपण पाला आणलेला आहे शेळ्यांना, दाखवतो तुम्हाला. हे पहा, या झाडाचा पाला आहे असा. जाड पानं असतात, तुतीच्या पानावानी पानं असतात मोठी. इवन तुती आहे ना, त्या तुतीच्या पाल्यावानीच पाला असतो याचा. याला आमच्या इकडे धामणाचा पाला बोलतात, धामणाचा. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. इवन तुतीच्या पानावानी पाने असतात. खूप आवडीने खातात. शेळ्यांना बांधल्यानंतर कसे खातात ते पण तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. हे बघा मित्रांनो, शेळ्या खूप आवडीने खातात पाला याचा. सर्व शेळ्यांना आपण असा बांधतो पाला. आपल्याकडे गव्हाण नाही अजून. गव्हाण बनवल्यानंतर आपण गव्हाणमध्ये असा पाला टाकू शकतो. बनवणार आपण थोड्या दिवसांनी. कसे खातायत बघा. आईनाचा पाला पण खातायत चांगला छान पद्धतीने आणि धामणाचा पाला पण खातात. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे या पाल्याला काय म्हणतात किंवा तुम्ही हा पाला वापरता का? काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. धामणाचा पाला, आईनाचा पाला ह्या अशा पद्धतीचा आहे आणि धामणाचा पाला आपल्या इवन तुती असते ना मोठी पानाची, तशा पद्धतीनेच पानं असतात. जाड जाड पाने असतात असे मोठे. या धामणाचा पाला बोलतात. खूप असतो आमच्याकडे शेतामध्ये. खूप आवडीने खातात शेळ्या सर्व. बघा कसे आपली बोकडं पण खातायत पानं. यामुळे कसं वेगवेगळा पाला त्यांना भेटल्यामुळं आजारी पडणार नाहीत शेळ्या.
बंदिस्त शेळी पालनामध्ये असा पाला आणून त्यांना घालणं खूप गरजेचं आहे. फिरस्ती शेळ्यांना काय गरज नाही, कारण त्या फिरती असतात, त्यांना खूप वेगवेगळा पाला खायला भेटतोच शेतामध्ये. पण आपल्या शेळ्या बंदिस्त आहेत, आपण कधी वेळ असेल तेव्हाच सोडतो यांना. घरी असतील त्यावेळी आपण असा पाला आपण घेऊन येतो आणि त्यांना असा बांधतो. कसं आहे आपलं नियोजन नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असणाऱ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आपले आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे प्रोत्साहन आपल्याला भेटल्यानंतर आपसेच हा व्हिडिओ आपण नवीन नवीन बनवण्याचा खूप प्रयत्न करू. नेहमी आपण शेळ्यांसाठी असा पाला आठवड्यातून एकदा का होईना दिलाच पाहिजे. सुका चारा आपण घेतोच त्यांना. सुपर नेपेर पण आहे आपलं. हे पहा, आपलं आता सुपर नेपेर कापायच्या स्थितीमध्ये आलेलं आहे शेडमधलं, पण आपलं शेतामधलं अजून भरपूर बाकी आहे कापायचं, त्यामुळे याला आपण अजून थोडं वाढून देणार भरपूर. कांडक्या 2-4 कांडक्यावरती येऊन आलं की मग कट करायचं. तुमचं कसं नियोजन असतं सुपर नेपेर कापण्याचं नक्की कमेंटमध्ये सांगा. किती मोठा झाल्यानंतर तुम्ही घास कापता सुपर नेपेर? जास्त पण जून आपल्या शेळ्या खात नाहीत, त्यामुळे जास्त पण मोठा आपण होऊन देत नाही त्याला. 2-3 कांड्यावरती गेलं की आपण कट करतो सुपर नेपेर. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सातारा गोट फार्म लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.